सर्वात प्रथम तर सर तुम्हाला माझ्याकडून जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, आपण बऱ्याचशा मागील रेकॉर्डिंग घेतलेलं आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदल बी सुद्धा होत गेलेला आहे.
हं, हं, हं.
आणि तुम्हाला माहीतच आहे की तुम्ही एक 30 तारखेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक अंदाज दिला होता आणि तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलं होतं की हा जे उघाड आहे तर समजा उघडीप जे आहे तर हे फक्त 7 तारखे किंवा 8 तारखेपर्यंत राहणार,
हं. हं, हं.
म्हणजे एक दिवस इकडे तिकडे होऊ शकते, बरोबर?
हां, हां.
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आता आजपासून थोडाफार वातावरणामध्ये आपल्याला बदल बी सुद्धा पाहायला दिसत आहे.
नक्कीच, नक्कीच.
तर तुम्हाला माहीतच आहे की बरेच शेतकऱ्यांचे आता जे धामधूम आहे म्हणजे ते पाणी द्यायची धामधूम आहे पिकाला, म्हणजे काही जे हलक्या जमीन आहे तर त्यांचे पिकं सुकत आहे.
हं.
तर त्यांचं असं म्हणणं होतं की सर आता हे जे पुढील अंदाज आहे, समजा जे 8 तारखेपासून पाऊस येणार आहे तर ते पाऊस कोणत्या स्वरूपाचा राहणार आणि हे कोणकोणत्या भागामध्ये पाऊस राहणार याच्याबद्दल आम्हाला एक सविस्तर आणि एक चांगली माहिती द्यावी.
हं.
म्हणजे बुवा हा जो पाऊस येणार आहे तर हा कोणकोणत्या जिल्ह्याला राहणार आणि कसा राहणार याबद्दल तुम्ही एक माहिती द्यावी.
नक्कीच, नक्कीच. एका दमामध्ये तुम्ही भलते प्रश्न विचारून बसले.
हो.
चालेल. तर बघा, आपण कालही व्हिडिओमध्ये सांगितलंय, परवाही सांगितलं आणि याच्या अगोदरही सांगितलेलं आहे, त्यामुळे परत रिपिटेशन करायची गरज नाही, पण तरी अंदाज विचारता सांगतोय.
हो.
तर सध्या हा महाराष्ट्रातल्या मराठवाड्या भागांमध्ये हा पाऊस प्रवेश करणार आहे सगळ्यात अगोदर.
बरोबर आहे. हो.
दक्षिण महाराष्ट्र त्यावेळी सांगतोय, आताही सांगतोय.
हो.
सोलापूर, सांगली, जे काही पुणे परिसर आहे, त्यानंतर धाराशिव पट्टा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी, हिंगोली हे जे काही भाग आहेत यांना 8 तारखेला पावसाचं आगमन हे बऱ्यापैकी भाग व्यापणार असणार आहे.
हां, हां. हां.
आणि ह्या 2-3 दिवसामध्ये आजची 4 तारीख आहे, 7-8 7ला बदल आणखीन वाढेल, कुठे मोठे याच्यामध्ये सुद्धा पाऊस होईलच काही ठिकाणी.
हो. हां, हां.
पण पाऊस काय पाहिजे लोकांना की कमीत कमी आपल्या मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती पाऊस पडल्याची व्हिडिओ यायला पाहिजे, जास्त व्याप्तीचा पाऊस पाहिजे, बरोबर का?
बरोबर आहे. हो.
हां, तर ही कंडिशन 8 ऑगस्टपासून आहे आणि तिथून पुढे 15-16पर्यंत कायम टिकून आहे.
हो, हो. हं.
आता असे प्रश्न आले शेतकऱ्यांचे की आम्ही पाणी बंद करावे का? बऱ्याच जणांचे फोन देखील आलेत.
हो.
तर मी त्यांना सरळ सरळ सांगितलंय, पाणी देणं किंवा न देणं हा तुमचा निर्णय असावा.
बरोबर आहे. हो, हो.
पण त्यामध्ये सजेशन माझं एवढंच राहील की ज्या भागांना पाऊस हा सातत्यानं सोडतोय किंवा त्यांना उशिरा घेतोय, येतोय पण बाकीच्यांना पडल्याच्या नंतर त्यांना उशिरा घेतोय, असे बरेचसे भाग आहेत.
हो. हो. हं.
जाणून बुजून त्यांना तो उशिरा घेईल किंवा कमी तरी पडेल असं तरी त्याच्यामध्ये कारण त्या भागामध्ये असतंच.
हो, बरोबर आहे.
तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे की आता 8 तारखेला ज्या भागांमध्ये पाणी आपण सांगतो ह्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये, त्यात संभाजीनगरपर्यंतही मजल आहे आणि बुलढाण्यामध्ये मजल आहे.
हो.
पण ह्याच बीड, परभणी, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये मजल मारलेल्या पावसाने हा एकदमच 15 तारखेपर्यंत तर काही भागांमध्ये 16 तारखेपर्यंत सगळे भाग तो एकदम घेणार नाहीये.
हां, हां.
वाटल्यास याच भागांना डबल डबल 13 तारखेला, 14 तारखेला हा रिपिटेशनमध्ये जाईल.
हो,
पण त्यामुळे ज्या भागांना सातत्यानं सोडलं जात आहे किंवा त्यांना लवकर घेतलं जात नाही, अशा शेतकऱ्यांनी आपल्या मालाची तडफड न होऊ देता जे काही मुबलक पाणीसाठा असेल त्या शेतकऱ्यांनी ते नियोजन आपलं पाण्याचं चालूच ठेवायचं आहे. त्यात तो पाणी बंद करणं किंवा चालू ठेवा हे सांगणं मला अधिकार नाही आहे.
हां, हां. हो. हं. बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं असे आहे की बरेच जण खतांचा डोस विचारतात वगैरे विचारतात वगैरे विचारतात, तर हे सुद्धा तुमचा निर्णय असावा. माझा वैयक्तिक तुम्हाला मी काय सांगितले, जे अंदाज तुम्ही पाहताय, मी मागे तुम्हाला म्हणलं 21 तारखेला पाऊस दाखीन तर अंदाज बंद करेल, तर त्या पद्धतीने तुमच्या भागामध्ये 45% पहिल्याच दिवशी 55% भाग वापरणारा तो पाऊस मी तुम्हाला दाखवला होता.
बरोबर आहे. हो, हो.
तशा पद्धतीनं ह्या 8 तारखेलाही तो पाऊस तशाच पद्धतीने येणार आहे. त्यामुळे त्या दिवसाला तो तेच भाग घेईल याची गॅरंटी नसते, तो अंदाज आहे. पण पाऊस त्या दिवशी येणार आहे.
बरोबर आहे.
आणि पावसाचं जे काही स्वरूप आहे तुम्ही त्याही वेळेस पाहिलं, 21, 22, 23ला सगळे भाग त्यांनी घेतलेच नव्हते त्यावेळेससुद्धा.
हं.
तर तो ह्यावेळीसुद्धा 14पर्यंत किंवा 15पर्यंत सगळे भाग तो घेणार नाही, त्याच 50, 60, 65% भागांनाच तो रिपिटेशनमध्ये जात जाईल. आणि नंतर 15-16पासून पुढे तो पाऊस पश्चिम महाराष्ट्रातल्या सोडलेल्या भागांना देखील चांगला बरसणार आहे.
हां, हां.
कारण की या भागांना पहिले 2 महिने पाऊस हा प्रत्येक वर्षी हा कमीच बरसत असतो. हे त्या भागाचं पर्जन्य छायेचं रडार सिस्टमचं आपण त्याला तिथे हे म्हणूयात, तो भाग तसा म्हणूयात.
बरोबर आहे. हो.
हां, आणि हे जे काही पाऊस आहेत हे पाऊस आता इथून पुढे वाढत्या रेषेमध्ये आहेत. इथून मागे जे होते ते दिसायला आभाळ राहणं, सावली राहणं, गरमीचे लेवल खालावणं, पाण्याच्या थेंबाची जी काही साईज आहे mm मध्ये ती कमी होणं, मायक्रो थेंब बनणं, 0.5 बनणं, 0.2 बनणं.
हं.
पण आता जे काही मायक्रो थेंबाऐवजी तो थेंब 2 mmच्या ते 20 mm पर्यंत जाण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे ह्या पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे 8 तारखेपासून जो काही पाऊस येतोय त्याला सगळा महाराष्ट्र व्यापाला 5 ते 6 दिवसाचा तरी वेळ लागेलच.
हो, बरोबर आहे.
त्यामध्ये तो बऱ्याच ठिकाणी धुमाकूळ घालणार आहे. 60% 70% भागाला जसं झालं 21-22ला 26पर्यंत सेम कंडिशन ॲज is कंडिशनमध्ये आहे.
हां, हां, हां. मात्र सर आता जे आपण पुढील व्हिडिओमध्ये जे अपडेट घेणार आहोत, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये आपण असा अंदाज घेऊ की बुवा हा जो पाऊस आहे तर 8 तारखेला कसा राहणार, 9 तारखेला कसा राहणार आणि जे काही दिवस आहे 15-16 तारखे लोक, तर त्या दिवसाच्या पुन्हा समजा या या दिवशी या या भागात पाऊस राहणार असा अंदाज घेऊ. परंतु सर आता तुम्हाला तर माहीतच आहे की आपण बरेच दिवस झाले YouTubeवरती काम करत आहोत आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकरी सपोर्टसुद्धा आपल्याला चांगलाच करत आहे. तर त्यामुळे एक आपल्याला व्हिडिओ बनवण्याची एक आतुरता राहते. म्हणजे त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब केलं तर माणसाला कसं वाटतंय की बा चला आपण एक व्हिडिओ तरी बनवूया आणि सरांपासून रेकॉर्डिंग घेऊया. तर सर काही माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काही शेतकऱ्यांना सांगणार आहात का?
जे सांगायचं ते तुम्ही बोललेलेच आहात, कारण की काय असतंय की शेतकऱ्यांना सगळ्यांचे सल्ले ऐकणं गरजेचं आहे आणि विशेषतः जो कोणी सगळ्यांचे अपडेट्स आणि जी काही माहिती असेल, मार्गदर्शन असेल, यापेक्षाही महत्त्वाचं ठरतंय की शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे काही चाललेले प्रश्न आहेत.
हो.
आता सगळ्यात एक प्रश्न तुम्ही थोडं विसरला आहात, तो प्रश्नाचंही उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करूयात आणि नंतर त्या तुमच्या ह्याबद्दल बोलूयात की अजूनही पाहिलं आपण छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, धुळ्यामध्ये शिंदखेडा, शिरपूर, अहिल्यादेवीनगरमध्ये सुद्धा असे बरेचसे भाग आहेत.
हो, हो.
नाशिकमध्येही काही मोजके भाग राहिलेत, पुण्यामध्येही इंदापूर वगैरे जे काही भाग आहेत यांना मी माझ्या पद्धतीने जर बघितलं नाही ते पावसाचं प्रमाण हे अल्पशा प्रमाणामध्ये आहे, ते दरवर्षी त्या भागामध्ये ह्या महिन्यात राहते. तर यांना एक आपल्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेन की तुमची जी काही कंडिशन आहे ती सुधारणार आहे, ती काय आता जास्त दिवस बिकट राहिलेली नाही आहे.
हं.
पण हा जो काही पाऊस, हा पाऊस तुमच्या या भागांमध्ये, जे आता नावं घेतली या भागांमध्ये 14 तारखेपर्यंत स्थिर नाही आहे. त्या टायमिंगलाही पडेल, अलीकडे 8-9च्या काळामध्ये, 10च्या काळामध्ये पडेल, पण जसा पहिला पडायचा 21 पासून ते 22-23 पर्यंत तशाच पद्धतीने पडणार आहे. नंतर त्याची सुधारणा आता या 15-16 तारखेला सुधारणार आहे. हा गोष्ट नोंद महत्त्वाची ठेवायची आहे, पाण्याचे नियोजन आपल्या पद्धतीनं ठेवायचं आहे.
बरोबर, बरोबर आहे.
तर आता जे काही प्रश्न तुम्ही शेतकऱ्यांचे घेताय त्या शेतकऱ्यांसाठी फोन केल्यानंतर जे काही मेसेज मला दाखवताय, ज्यांचे कमेंट्स आले ते कमेंटचे स्क्रीनशॉट तुम्ही मला पाठवताय, ठीक आहे.
बरोबर. हो.
म्हणजे माझ्या बोलण्यातून जर राहिला असेल तुम्ही म्हणताय की हे प्रश्न घे जा, हे गोष्टीसुद्धा तुम्ही मला बोलायला पाहिजे होत्या, कारण की तुम्ही कमेंटच्या स्क्रीनशॉट मला दिलेले होते.
हो, हो.
तर अशा कमेंटकडे लक्ष ठेवून जे काही काम करता अशा मित्राला सुद्धा सपोर्ट करणं ही काळाची गरज आहे. आणि विशेषतः ठाकरे सर, मी तुमचं कौतुक करेन आणि एक दिवस तुमच्या गावी येऊन सत्कारही करणार आहे.
हं. हो ना, हो ना.
एक कमाईच्या दृष्टिकोनातून नाही, पण एक चांगला माहिती प्रसारित करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही हे काम करताय.
हो.
तुम्हाला माझा सप्रेम जय शिवराय.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेल एक माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.
हो.